तर बघू शकताय मंडळी, इथं आपलं वांगं शिजलंय आणि मी ह्या पद्धतीनं केलंय बघा जरा रबरबीत. तर आज संकष्टी असल्यामुळे गणपती बाप्पांचं ताट तयार केले हे. मोदक, वरण, भात, वांगं आणि चपाती. तर बघा भरलेलं वांगं करण्यासाठी काय काय साहित्य लागते. शेंगदाण्याचं कूट भाजून शेंगदाणे भाजून घ्यायचे एक पळीभर, खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, आल्याचा तुकडा छोटा इंचभर घ्यायचा आणि दहा बारा लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि एक लवंग आणि एकच मिरं घ्यायचं, कारण आपण काळं तिखट वापरणार आहे त्यामुळं थोडं ते कमीच घ्यायचं, आणि जिरं. आणि हे सगळं एकत्र साहित्य बारीक करायचं बघा, ते काळा मसाला सोडून फक्त. तर करूया चालू. आणि वांग्याचे काप तर हे करून घ्यायचे. तर बघू शकता इथं मगाशी आपण बारीक करण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघितलं. तर आता हे साहित्य बारीक करून घेतले, शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं वगैरे हे केलेलं आणि वांग्याचं काप असं करून घेतलेत बघा या पद्धतीनं. आणि आता फोडणीसाठी लागणारं साहित्य जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. जिरं मोहरी एक एक चमचा घालायचं. आणि आता हळद का नाही ह्यातच थोडीशी अशी थोडे अर्धा चमचा मिक्स करायची ह्या मसाल्यामध्ये. आणि हे सगळं मिक्स करून वांगे आता भरून घेऊया. तर बघू शकता इथं आपला मसाला कालवून झालाय बघा अशा या प्रकारे. आणि आता वांगी घेऊया भरून. तर ह्या पद्धतीने असं वांगी भरून घ्या बघा. तर करूया बघा चालू रेसिपी ही वांग्याची. तर ही वांगी करण्यासाठी आपण पाच सहा वांगी घेतलेली बारकी बारकी. तर मी आता ह्याच्यात दीड पळी तेल ओतलंय बघा. हे मसाला सगळा एकत्र करताना आपण त्यात काळं तिखट, लवंग, मिरी, लवंग मिरी आपण एक एकच घेतले, जास्त घेतलं नाही कारण आपण काळं तिखट घरचं वापरले त्यामुळं. खोबरं, शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ घेतलंय. तर आता फोडणी टाकताना लागणार साहित्य बघा जिरं, मोहरी आणि कढीपत्ताच आहे फक्त. तेल तर मी आता दोन तीन मोहरी टाकून बघितलेत, ह्याच्यात तापत आले आता तेल.
तापले तेल आपण मोहरी टाकूया. एक चमच्याभर मोहरी टाकले बघा. आणि मग असं जिरं आपण टाकले त्यात बारीक करताना, त्यामुळे आता अर्धा चमचा जिरं वापरायचं आणि कढीपत्ता. आता ही मसाला वांगी असं भरल्यानंतर एवढा मसाला माझा शिल्लक राहिला होता, हे तेलात भाजायचं बघा. आता हे गॅस जरा मध्यम करूया. तशी वांगी अशी. आता तुम्हाला जर वांगी ही अशी सुकी पाहिजे असेल तर नुसतं पाण्याचा शितोडा मारायचा आणि झाकून ठेवायचं वीस मिनिटं एकदम बारीक गॅसवर. आणि थोडा त्यातल्या त्यात रस्सा पाहिजे असेल तर एक पेला भरून किंवा ग्लास भरून पाणी तुम्ही ओतू शकताय बघा. तर मी आता मला थोडा रस्सा भाता वगैरे पाहिजे आहे म्हणून एक ग्लासभर पाणी ओतणार आहे. हे आहे ते खोबरं हे बारीक केलेलं त्याचं पाणी जरा एवढं मला आता भासत आहे, जराच कमी हे ग्लासभर पाणी आहे बघा. आणि आता हे झाकून ठेवूया. आता आता बारीक गॅसवर एक पंधरा ते वीस मिनिटं शिजू द्या. आता.